भोकळन येथील अवैध गर्भपात प्रकरणात मागील पंचेचाळीस दिवसांपासून फरार असलेल्या संशयित आरोपी डॉक्टर दिलीप सिंग राजपूत यांना जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथील स्थानिक शाखेच्या पोलिसांनी सात जुलैला सिव्हिल सर्जन जालना आणि पोलिसांचा जॉईंट पथकनी एका हॉस्पिटलवर छापा टाकून तिकडे गर्भपातचा प्रकार होतो असा उघड केला होता आणि पी सी पी एन डी टी कायद्या अनुषंगाने त्याच्यामध्ये गंभीर कालमाखाली गुन्हा दाखल केला होता त्यामध्ये चार आरोपी अटक केले होते त्यामध्ये नर्स काही एजंट असा होता पण मुख्य आरोपी जो डॉक्टर मुख्य आरोपी होता दिलीप सिंग राजपूत तो त्या दिवशीपासून फरार होता त्याच्यासाठी बरेच आम्ही टीम लावली होती खासकर एल सी बीची टीम त्याच्यामध्ये मागचे पंचेचाळीस दिवसापासूनच मागे होती आणि लास्ट वीस पंचवीस दिवसापासून तर बाहेर मुक्काम करूनच शोध घेत होती दोन तीन अशी वेराळी थोड्या आणि चुकली टीम म्हणजे ते जवळ येऊन पण सक्सेस नाही भेटली पण शेवटी काल रात्री आरोपीला मुख्य आरोपीला जा जळगावमधून जिल्ह्यामधून ताब्यामध्ये घेण्यामध्ये टीमला सक्सेस भेटलेली आहे अगोदर त्या आरोपीची माननीय सेशन कोर्टामध्ये त्यांनी बेल अँटिसिपेटरी बेल टाकली होती ती पोलिसांनी व्यवस्थित दिल्यामुळे रिजेक्ट करण्यात आलेली होती आणि तरी तो आरोपी पडण्याचा प्रयत्न करत होता तर आता ते अटक करून सक्सेस भेटला आहे आता ल नुकताच आता जस्ट मला माहिती प्राप्त झाली आहे की त्याला आम्ही चौदा दिवसाची पोलीस कस्टडीची मागणी केली होती सात दिवसाची पोलीस कस्टडी एकोणतीस तारीखपर्यंतची कोर्टाने त्याला ग्रांट केली आहे आता त्याच्या सोबत अजून कोण कोण इन्व्हॉल्ड होता प्लस जो भ्रूण वगैरे त्यांनी गर्भपात केले आहे ते कुठे त्यांनी विल्हेवाट लावली त्यातून किती पैसे कमावले त्यांचा काय केला ती सगळी चौकशी आता तो मुख्य आरोपी आम्हाला भेटल्यामुळे त्याला आता वेग येईल आणि त्याप्रमाणे आम्ही आता सगळी चोकशी करणार आहोत गर्भपात सुद्धा म्हणजे अबोर्शन तो हो हो म्हणजे सोनोग्राफी ज्या हो हो, ज्या की मुली आहे तसा जर सापडला तर त्याचा अपोर्शन करण्याचा आहे इनफॅक्ट अशी पण तपासामध्ये निष्पन्न झाला आहे की कधी कधी पूर्णपणे व्यवस्थित सोनोग्राफी मध्ये निष्पन्न न असताना पण मुली आहे असं सांगून पण पैशासाठी करत होता असा आमची तपासामध्ये आतापर्यंत वाटत आहे आता तो कस्टडीने आल्यानंतर आता त्याचा अजून डिटेलमध्ये तपास करता येईल